नेवासा येथील देवगड रस्त्यावर मॉर्निंग वॉकसाठी जाणाऱ्या अमरनाथ ग्रुपच्या वतीने देवगडकडे जाणाऱ्या हिरव्या माळरानावरील रस्त्यावर गुरुवारी वृक्षारोपण अभियान राबविण्यात आले. तीन तास चाललेल्या वृक्ष लागवड अभियानात सुमारे दीडशे वृक्षांची लागवड करण्यात आली. श्रावण मासाचे औचित्य साधून गुरुवारी एकोणतीस ऑगस्ट रोजी पहाटे सहा वाजता ज्येष्ठ पत्रकार सुधीर चव्हाण यांच्या हस्ते वृक्षारोपण करून वृक्ष लागवड अभियानास प्रारंभ प्रारंभ करण्यात आला. श्रावण महिन्याच्या निमित्ताने देवगड रस्त्यावर विविध वृक्षांची लागवड मोहीम आम्ही पर्यावरणाच्या संवर्धनासाठी हाती घेतली असून यामध्ये विविध प्रकारच्या सुमारे एकशे पन्नास वृक्षांची लागवड अमरनाथ ग्रुपचे सर्व सदस्य सहभाग घेऊन करत असून वृक्षारोपण उपक्रमाचा हा पहिला टप्पा असल्याचे अमरनाथ ग्रुपचे सदस्य, नेवासा बाजार समितीचे सभापती नंदकुमार पाटील यांनी यावेळी बोलताना सांगितले. अमरनाथ ग्रुपच्या वतीने आयोजित वृक्ष लागवड अभियानामध्ये अमरनाथ ग्रुपचे मार्गदर्शक नंदकुमार पाटील यांच्या समवेत रवींद्र जोशी, शशिकांत नळकांडे, ज्ञानेश्वर उगले, त्र्यंबकराव गायकवाड, गणेश चव्हाण, योगेश रासने, जालिंदर गवळी, शंकर ओहोळ, अरुण धनक, रामनाथ जाधव टेलर, दिलीप जगदाळे, राजेंद्र महाजन, बजरंग इर्ले, विठ्ठलराव साळुंके, अंबादास इर्ले, होमगार्ड शकील शेख यांनी सहभाग नोंदवला. नेवासा येथे सामाजिक कार्यात आग्रे अग्रेसर असलेल्या अमरनाथ ग्रुपने याआधीही गोशाळेला शेड देणे, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर घेतलेले आहे. शिक्षण घेणाऱ्या गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप, स्वच्छता अभियान आदी उपक्रम राबविले असून सामाजिक कार्यात हातभार लावण्याचा प्रयत्न करत आहे. नेवासा येथील नुकत्याच झालेल्या जळीतमध्ये निधी देऊन जळीतग्रस्त व्यापाऱ्यांना हातभार लावण्याचा प्रयत्न केला आहे. झालेल्या वृक्ष लागवड अभियानाचे अनेकांनी कौतुक करून अमरनाथ ग्रुपला धन्यवाद दिले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.